The Daily Update News. Yavatmal पोलिसांनी फरार नक्षली नेता तुलसी उर्फ दिलीप महतो याला घेतले ताब्यात. यवतमाळ पोलिसांनी झारखंडमध्ये अनेक गंभीर गुन्हे करून फरार असलेल्या नक्षली नेत्याला तुलसी उर्फ दिलीप महतो यास यशस्वीरित्या ताब्यात घेतलाय. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वीपणे पार पडली असून कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीनं हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. गोपनीय माहिती आणि निरीक्षण. मिळालेल्या गुप्त व विश्वसनीय माहितीनुसार तुलसी उर्फ दिलीप महतो हा झारखंडमधून पळून यवतमाळ जिल्ह्यात लपल्याची माहिती मिळाली होती. सदरची माहिती तातडीनं पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांना कळवण्यात आली. त्या अनुषंगानं त्यांनी अचूक व विश्वसनीय गोपनीय यंत्रणेच्या मदतीनं आरोपीचा मागोवा घेण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यांना संशयितांवर गुप्तपणे नजर ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञान व स्थानिक सूत्रांच्या मदतीनं आरोपीला पांढरकवडा उमरी येथील एका स्टोन क्रशर परिसरात असल्याची माहिती मिळाली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन एक विशेष पोलीस पथक तयार करण्यात आले. कारवाईत सहभागी पोलीस पथक: पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस उपनिरीक्षक गजानन राज मल्लू, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साजिद नाईक, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस शिपाई रवी नेवारे, पोलीस शिपाई राज कांबळे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
आणि आजच्या प्रेस मीटसाठी सर्व पत्रकार बांधवांना मी स्वागत करतो. आपल्याला एक दोन महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये एक नक्षल आहे म्हणून आपल्याला काही माहिती मिळाला होता, पण ते आपल्याकडे डिटेल माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट एक दोन महिन्यापासून आपण वर्कआउट केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाही माहिती होता आणि त्यानुसार आपण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की आपल्याकडे नक्षल आहे आणि त्यांच्या ते झारखंडच्या आहे, झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. तिकडे पण मी एस पी साहेबांच्या सोबत बोलून खात्री करून कन्फर्मेशन झाल्यानंतर आपण आज एक नक्षल, त्यांचं नाव दिलीप अलियास तुलसी महतो, त्यांना आपण अटक केलेलं आहे. आणि दिलीप अलियास तुलसी महतो हा उर्फ हे झारखंड जिल्हा का झारखंड जिल्ह्याच्या सॉरी झारखंड राज्याच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे. ते नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नक्षल दलामध्ये पार्टिसिपेट केला, जॉईन झाला होता आणि तेव्हापासून नाईन्टी सेवनमध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण मिळाला होता नक्षलमध्ये.
नव्याण्णवमध्ये, नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये एक मुठभेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता. पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि त्यांच्या विरुद्ध टोटल हजारीबाग जिल्ह्यामध्ये, झारखंडमध्ये सहा गुन्हा दाखल आहे. काही मुठभेडचे गुन्हा आहे, काही चोरीचे गुण गुन्हा आहे, म्हणजे तिकडे कोयला चोरी अशा फॉरेस्टच्या ऍक्टच्या अंतर्गत पण गुन्हा दाखल आहे. आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्रागेशन पण केलेलं आहे, ते पण कबूल करतात. आणि दोन हजारला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होता त्यांच्यासोबत त्यांना कुठेतरी भांडण झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.